मुरुम येथील युवकावरील प्राणघातक भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुरुम शहर बंद. सर्वच हल्लेखोरांना अटक करून कठोर कारवाई करण्याची शहरवासियांची मागणी. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मुरुम येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल वाघ यांच्यावर दिनांक 15 जून रोजी प्राणघातक भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ 17 जून रोजी मुरुम शहर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव बंद ठेवून शहर बंद कडकडीत पाळण्यात आला. राहुल वाघ यांच्यावर शनिवारी हॉटेलमध्ये जेवण करून घराकडे निघत असताना रात्री जिजाऊ चौक परिसरात थांबले असता किरकोळ वादातून 7 ते 8 व्यक्तींनी प्राणघातक भ्याड हल्ला करून पळून गेले. यावेळी राहुल वाघ यांना प्रचंड मोठी गंभीर दुखापत होऊन ते रक्तबंबाळ अवस्थेत बेशुद्ध होऊन रस्त्यालगत पडलेल्या अवस्थेत त्यांना तात्काळ मुरुम ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांच्यावर प्रथमोपचार करून पुढील उपचाराकरिता उमरगा येथे पाठवण्यात आले. या हल्ल्यात वाघ हे थोडक्यात बचावले. याप्रसंगी ग्रामीण रुग्णालयाबाहेर शहरातील असंख्य तरुणांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्राथमिक उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर दिनांक 16 जून रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत राहुल वाघ यांनी त्यांच्या जबाबानुसार पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. याच अनुषंगाने दिनांक 17 जून रोजी राष्ट्रमाता जिजाऊंच्या स्मृतिदिनी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरवासी एकत्र येत हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच शहर बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. या प्रसंगी शहरात यापूर्वी अनेक अशाच पद्धतीने धारदार शस्त्राने झालेल्या हल्ल्यानंतरही हल्लेखोरांवर पोलीस प्रशासनाच्या वतीने धाक बसेल अशी कारवाई न झाल्याने शहरात वाढत्या गुन्हेगारीसह व्यापाऱ्यांना सतत होणारा मानसिक त्रास, शाळकरी मुलांच्या सोबत होणारी सततची भांडणे याबाबत प्रशासनाची उदासीनता दिसत असल्याचे यावेळी शहरवासियांना नाराजी व्यक्त केली. राहुल वाघ यांच्यावर हल्ला करणाऱ्या सर्वच हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काळात संपूर्ण शहरवासीय एकत्र होऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल अशा आशयाचा निर्धार यावेळी करण्यात आला. या प्रसंगी शहरातील सर्वच जाती धर्माचे असंख्य तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.